Barshi तालुक्यातील जामगावजवळ एका हॉटेलमध्ये आईला भेटून परत जात असताना भरधाव पिकअप आणि दुचाकीच्या झालेल्या अपघातात तरुणाचा मृत्यू झाला. ही घटना शनिवार 12 जुलै रोजी दुपारी 2:30 वाजताच्या सुमारास बार्शी लातूर रोडवर एका हॉटेलजवळ घडली. सचिन नाना केवटे, राहणार राऊत चाळ बार्शी असे मयत तरुणाचे नाव आहे. जयराम श्रीराम ननवरे, राहणार बोरगाव खुर्द, तालुका बार्शी, गुन्हा दाखल झालेल्या पिकअप चालकाचे नाव आहे. याबाबत अक्षय चंद्रकांत चोपडे यांनी फिर्याद दिली असून बार्शी ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला आहे. लक्ष्मी केवटे हॉटेलमध्ये काम करतात. त्यांना भेटण्यासाठी मुलगा सचिन केवटे हॉटेलमध्ये आला होता. आईला भेटून सचिन आपल्या मोटारसायकल MH 13 EU 7893 वरून बार्शीकडे जात होता. याचवेळी बार्शीकडून येणाऱ्या भरधाव पिकअप MH 13 CU 8623ने त्याच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेमुळे सचिन रस्त्यावर आपटून गंभीर जखमी झाला. कारला वाचवण्यासाठी करकचून ब्रेक ट्रेलरमधील सळ्या केबिनमध्ये घुसल्या. चांदणी चौकात चालकाचा तडफडून अंत. सचिन केवटे हा अपघातानंतर जबर जखमी होऊन रस्त्यावर पडला होता. अपघाताची माहिती मिळताच अक्षय चोपडे, प्रशांत रणझुंजारे व किरण काकडे आणि इतरांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमी सचिनला रस्त्याच्या बाजूला घेत उपचारासाठी तत्काळ रिक्षाने बार्शी येथील एका खासगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तपासल्यानंतर सचिनचा मृत्यू झाल्याचे सांगितले. याबाबत बार्शी पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. पुढील तपास police head constable Rupesh Shelar हे करत आहेत.